अध्याय अठ्ठावीसावा. ओम श्री गणपते नमः. श्री गुरुदेव दत्तात्रय नमः. ओम नवनाथाय नमः. ओम. अठ्ठावीसाव्या अध्यायात पिंगले करिता स्मशानात विरक्त होऊनी भर्तरीनाथ पूर्ण तप आचरला. तो अध्याय करिता पठन श्रवण तया भाविकांचे होईल लग्न, कांता होईल गुणवान सदारत सेवेसी. आपण अध्यायाची फलश्रुती आणि अध्याय ऐकला तर पुढे दत्तात्रयांनी बोध केल्यावर भर्तरीने त्यांना वचन दिले की बारा वर्षानंतर सर्वस्वाचा त्याग करून मी संन्यास घेईन असा निर्धार करून अवंती नगरीत आला. प्रथम आपल्या कामासाठी सभेमध्ये गेला. तेथील सर्व काम संपवून रात्रीचे भोजन करून तो पिंगला राणीच्या महालात आला. त्याची आवडती राणी फुलांची शय्या करून त्याची आतुरतेने वाट पाहत होती. भर्तरी आल्याबरोबर प्रेमभराने तिने त्याला आलिंगन दिले. दोघे परस्परावर अनुरक्त असल्याने बराच वेळ प्रेमलाप करीत होती. बोलता बोलता पिंगला भर्तरीच्या मांडीवर डोके ठेवून विसावली. भर्तरीने प्रेमाने तिच्या केसावरून हात फिरवत होता. ती म्हणाली, नाथ, अशीच मी तुमच्या मांडीवर विसावले असता मृत्यू यावा. भर्तरी म्हणाला, प्रिये, मनुष्य आपल्याला सोयीस्कर असे मनोरथ करतो, परंतु परमेश्वराच्या इच्छेनुसार सर्व घडते. कदाचित तुझ्या आधी मीच मरण पावेल. हे त्याचे शब्द ऐकताच पिंगला कळवळली. तिने भर्तरीच्या तोंडावर हात ठेवीत म्हटले, तुमच्या मागे मी क्षणभर जिवंत राहणार नाही. तुमच्या चित्तेत सती होईन. भर्तरी म्हणाला, आता मी जिवंत आहे म्हणून तू असे बोलतेस. आपला प्राण हा सर्वात आवडता असतो. वेळ आली तर मनुष्य शब्द फिरवतो. पिंगला या व्याख्याने व्यथित झाली. एक दिवस भर्तरी शिकारीला गेला. त्याच्या मनात पिंगलेच्या शब्दाची प्रचिती पाहावी अशी इच्छा झाली. त्याने एका हरणाला मारून त्याच्या रक्तात स्वतःचे कपडे भिजवले व एका विश्वासातल्या सेवकाला बोलावून सांगितले की हे कपडे घेऊन अवंती नगरीत जा व हे रक्त भरलेले भरजरीत कपडे, मुकुट, फाटलेली पादत्राणे पिंगलेला दाखव व दुःख शोक करीत रडत रडत सांग की भर्तरी महाराजांचा वाघाने हल्ला केला व त्यांना ठार केले. त्या सेवकाने स्वामी आज्ञा पाळली.
सांगितले तसे केले. ते वृत्त ऐकताच पिंगला उभ्या उभ्या खाली कोसळली, आक्रोश करू लागली. तिने दासींना, सेवकांना आज्ञा केली, चिता तयार करा, मी सती जाणार. सर्वांनी तिची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. राजघराण्यातील लोकांचा लोकांचा तरी निरोप घ्या. परंतु पिंगलेचा निर्धार घट्ट होता. सेवकांनी चिता तयार केली. पिंगळेने मळवट भरला, केस मोकळे सोडले, भर्तरीचे नाव घेत अग्नीत प्रवेश केला. भर्तरीचा अपघाती दुःखद मृत्यू पाठोपाठ पिंगलेचे आत्मदहन या घटनांनी प्रजाजन दुःखी, शोकाकुळ, हतबल झाले. साऱ्या नगरीत शोककळा पसरली. इकडे सूर्यास्तानंतर भर्तरी अवंती नगरीकडे निघाला. प्रवेशद्वाराजवळ द्वारपालाने त्याला पाहून पिंगळा सती गेल्याचे वृत्त सांगितले. हे ऐकताच भर्तरी वेड्यासारखा ओरडत रडत धावत मशानाकडे गेला. त्यांनी त्या निखाऱ्यात उडी घेत घेणाऱ्या घेण्याचा प्रयत्न केला, परंतु इतरांनी त्याला आवरून बाजूला केले. परंतु भर्तरी कोणाचे ऐकण्याच्या मनस्थितीत राहिला नाही. तो विलाप करू लागला. प्रौढ मंडळींनी उपदेश केला तरी भर्तरीचे लक्ष राहिले नाही. शेवटी लोक कंटाळून निघून गेले. मथुरा नगरीला गेलेला राजा विक्रम हे वृत्त कळताच धावतच अवंती नगरीला आला. त्याच्याबरोबर राजा शुभ विक्रम, प्रधान राजा सत्यवर्माही आले. त्यांनी त्यांची समजूत घालून राजवाड्यात आणले. परंतु भर्तरी पूर्वीसारखा राहिला नाही. त्याचे राजका कारभारातून मन उडाले. तो संधी मिळेल तसा स्मशानात जाऊन शोक करीत बसे. विक्रमाने ब्राह्मणांना बोलावून पिंगळेची स्वतः मंत्रघोष उत्तरक्रिया केली. यथासांग सर्व विधी दान धर्म केला. विक्रमाने भर्तरीला पुष्कळ बोध केला. रोज तो त्याला स्मशानातून नित्य नियमाने राजवाड्यात घेऊन येत असे. खाणेपिणे वर्ज्य केल्याने भर्तरी कृश झाला. अशा स्थितीत बारा वर्ष लोटली. भर्तरीची अशी दयनीय अवस्था त्याचा पिता सूर्यनारायणाला बघवेना. तो दत्तात्रयाकडे गेला व म्हणाला, गुरुदेव, आपण सर्व जाणता आहात माझ्या लेकराची भर्तरीची अवस्था कशी झाली. त्याच्यावर आपण कृपादृष्टी ठेवा. भगवान दत्तात्रय म्हणाले, मित्रा, भर्तरीची काळजी करू नकोस. माझा शिष्य मच्छिंद्रनाथ व त्याचा तपस्वी शिष्य गोरक्षनाथ तीर्थयात्रेला गेले आहेत. गोरक्ष आल्यावर मी त्याला भर्तरीकडे पाठवतो. तोच बोध करून त्याला सावध करील व शुद्ध मार्गाला लावेल. त्यामुळे तो चिरंजीवी होईल. हे ऐकून सूर्यदेव समाधानी झाले व स्वस्थ स्वस्थानी निघून गेले. ओम श्री गुरुदेव दत्त. अशा नवनाथांच्या मराठीतून कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला शेअर, सबस्क्राईब करा. ओम श्री गुरुदेव दत्त.